प्रसिद्ध शिव महापुराण कथा वाचक पंडित प्रदीप जी मिश्रा यांची दिनांक एक डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान करवन नाका परिसरात शिवपुराण कथा सुरू होणार असून या कथेच्या स्थळाची पाहणी करीत पोलीस उप किशोर काळे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व कर्मचारी यांनी भेट देऊन आयोजकांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत सदर या कथेत दहा लाख भाविक येणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने पोलीस प्रशासनाला देण्यात आली आहे शिरपूर येथे एक डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या शिवमहापुराण कथेसाठी धुळे जिल्ह्यासह राज्यातील अनेक भागातून भक्त मंडळी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या कोणत्याही भाविक भक्तांना गैरसोय होऊ नये व वा येणाऱ्या वाहनांची पार्किंग मोकळ्या जागेत करण्यात यावी यासाठी दिशादर्शक बोर्ड लावण्यात आले आहेत व प्रत्येक ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांसह स्वयंसेवकाची नियुक्ती करण्यात आली आहे यावेळी पोलीस उप अधीक्षक किशोर काळे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह या सामना करावा लागणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असे सांगितले त्याचबरोबर जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना विनंती केली आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये काही गैरवर्तन करत असताना किंवा संशयित स्वरूपाच्या वस्तू आढळल्यास संशयित स्वरूपाच्या वस्तू आढळल्यास जवळील पोलीस कर्मचाऱ्याला व स्वयंसेवकाला याबाबतची माहिती द्यावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे आज शिरपूर या ठिकाणी आम्ही सर्वांनी सर्व पोलीस प्रशासन तसेच आयोजकांच्या वतीनं पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेच्या अनुषंगानं पाहणी केली असता जवळपास एक दहा लाख लोकांचं नियोजन यां या ठिकाणी केलेलं आहे असं दिसून येतंय त्याच्यामध्ये इथं शिरपूर तसेच धुळे जिल्हा आणि आजूबाजूच्या पण आपल्या दोन जिल्ह्यातून नंदुरबार असेल किंवा जळगाव असेल या जिल्ह्यातून येणारे भाविक आणि त्या व्यतिरिक्त आपल्या बाजूलाच मध्य प्रदेशची पण बॉर्डर आहे त्या ठिकाणाहून पण काही भाविक येऊ शकतात तर त्या अनुषंगानं पार्किंगची देखील व्यवस्था केलेली आहे चार ठिकाणी पार्किंग आहे आणि त्या व्यतिरिक्त महामंडळाच्या पण बसेस आपण घेत आहोत तर एकंदरीतच सर्व व्यवस्था या ठिकाणी चांगल्या झालेली झालेल्या या संदर्भातला एक जो मास्टर प्लॅन असेल तो पण आयोजकांच्या समन्वयानं आम्ही तयार करत आहोत आणि सर्वच भाविकांना फक्त एकच आमचं आव्हान असेल की यानिमित्तानं आपण येत असताना शक्यतो आपल्याजवळ कुठल्याही प्रकारच्या मौल्यवान वस्तू आपण बाळगू नयेत ही एक आव्हान पोलीस प्रशासनाच्या वतीनं करतोय आणि या ठिकाणी येत असताना शक्यतो महिला असतील किंवा त्यांची त्यांच्यासोबत कोणी लहान मुलं असतील तर त्यांनी त्यांची विशेष काळजी घ्यावी आणि मुक्कामाला येणाऱ्या भाविकांनी विशेषतः जे बाहेरगावचे असतील त्यांनी देखील या पार्किंगच्या अनुषंगाने जिथे जिथे जी जी व्यवस्था केलेली असेल ती समजून घेऊन त्यानुसार पोलीस प्रशासनाला व सर्वच प्रशासनाला सहकार्य करावं एवढी एकच अपेक्षा व्यक्त करू थँक्यू लोकनायक न्यूज